निळी पट्टी तयार राहायचं आपण.
श्यामभाऊ गोसावी.
79 नंतर 86 किलो तयारी लागायचंय. रोहित मोटळे कर्जत लालपट्टी, ओम खंडागळे नगर निळीपट्टी, सुरेंद्र शिंदे श्रीगोंदा लालपट्टी, धनंजय करगाळ जामखेड निळीपट्टी तयार राहायचं आपण.
मॅटवर चालू कुस्तीचा गुणफलक. लाल पट्टी 4 गुण, निळा पट्टी 8 गुण. मध्यंतरापर्यंत 4-8 असा गुणफलक. ऋषिकेश लांडे नगर लाल पट्टीमध्ये तयार राहा. रामावणे राहुरी निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. 92 नंतर 97 kilo. Sachin Sathe Parner red, Tushar Sonawane Shrigonda blue, Rahul Takwade Nagar red, Vijay Pawar Shrigonda blue. तयार राहायचा चारी पैलवानांनी.
चारही पैलवानला पुकार दिला. चला, मॅटच्या जवळ येऊन वॉर्मअप करा. ऑलिम्पिकच्या नियमानुसार कुस्ती स्पर्धा सुरू आहे.
4-8.
हो हो. सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या 122व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्तीगीरांसाठी भव्य कुस्ती स्पर्धा 2024. सरता महिना आणि सरता वर्ष डिसेंबर 28 आणि उत्कृष्ट संयोजन नियोजन यांच्या पद्धतीचा ज्या योगीराज गंगागिरीजी महाराजांना कुस्तीची आवड आणि म्हणून या कुस्ती स्पर्धा कुस्ती मैदान 10 10 6. प्रत्येक जण कॉम्प्युटर घेऊन बसलेले आहे. डोक्यात कॅल्क्युलेटर आहे प्रत्येकाच्या. गुणसंख्या मोजा लागले. स्टँडिंग पोझिशन व्हिसल झालेली आहे.
6-10 असा गुणफलक मॅटवरील चालू कुस्तीचा. लाल काशोम 6 गुण, निळा काशोम 10 गुण.
हो. वा.
अखेरचा 1.5 मिनिट.
1.5 मिनिटामध्ये केलं तर काही होत आहे. केलं पाहिजे. हिमाचल प्रदेश आणि राजस्थान इथल्या महिला पैलवान इथं हजर आहे. हा, बोला, किती पॉईंट?
4 गुण.
6 6. वा, अहो 8-0 होता अगोदर.
10-10.
दोघांचे 10 10, 8-0 होत.
10-10 झाले. टाइम बघा आता.
भुजबळ सर,
दोघांची बी सीएनजी संपा लागली.
चालू कुस्तीसाठी ऑब्जेक्शन आलेला आहे.
हे दत्तराव हे
शाबास रे शाबास.
हा संतोष भुजबळ सर, ज्याने हा तंत्र पंथाचा फौजफाटा निर्माण केला या अहिल्यानगरमध्ये आणि स्ट्रॉंग निर्णय देत आहे.
हॅलो,
ज्या रामगिरी महाराजांनी समाज प्रबोधनाचे महान कार्य केले, समाजातून अस्पृश्य अस्पृश्य हटवले,
तुमच्या मोबाईलमध्ये आहे का व्हिडिओ? आहे का व्हिडिओ? आणा बरं मोबाईल.
चल दमलंय ते.
सर्व समाजासाठी अहोरात्र झटून सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक आध्यात्मिक कार्य केले. वयाच्या 88 वर्षी गोदावरी धाम पेठसरला या ठिकाणी सद्गुरू श्री योगीराज रत्नगिरी महाराज यांनी वयाच्या 88 वर्षी
चालू कुस्ती direct danger throw, blue direct danger सीटवर थ्रो झालेला आहे, त्यामुळं रेडला 4 point, objection loss plus 1 point red.
समाविष्ट ते झालेले आहेत बघा. हा हा 11 झाले मग.
चालू कुस्तीचा गुणफलक 11-10.
वा, आणि टाइम बघा की, टाइम शिल्लक सांगा.
6-2 आहे, 6-2.
शेवटचे 33 सेकंद,
हो वा.
1 मिनिट 33 सेकंद.
हॅलो, हे कडाला जे बसलेले सगळे प्रेक्षक आहे मध्ये आलेले बॅरिकेडच्या, त्यांनी एकदम शांत कुस्तीचा आनंद घ्या, नाहीतर कोणी काही छेडखानी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला बॅरिकेडच्या बाहेर बसवल्या जाईल. त्याच्यामुळे सगळे बसलेले जे व सगळ्यांनी शांततेने कुस्तीचा आनंद घ्या.
चल ए, बरोबर आहे सौरभ, चल दमलंय ते. दम तिकडे टाइम.
लाल 11, निळा 10.
बसलं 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 बसलं.
11-11 असा गुणफलक.
11-11, 11-11.
बसले बसले बसले.
दोघांचे गुण सारखे, पण वेळ कोणासाठी थांबत नाही.
हा.
हो, चला पंचाकडे बघायचं.
माते आखाड्यावर कोच फक्त एक एक थांबा, दोघं दोन्ही साईडला एक एक कोच एकच थांबा, बाकीचे मागे चला सर्व.
चला चला.
5 8 5 8 5 8 5 आहे ना?
मातीवरली ब्ल्यू कॉस्ट्युम, मातीवरली ब्ल्यू कॉस्ट्युम, कृपया कृपया एक जण थांबा फक्त, बाकीच्या बाहेर चला.
8 5.
White T shirt, white T shirt आपण बाहेर जा.
हा, शूटिंग काढणारे, शूटिंग वाले
तो मॅटवर यायचा विलंब करायचा नाही.
गुण फलक
पावसाचं वातावरण आहे, मॅटवर परत कुस्ती खेळता येणार नाही.
5-8, लाल 5 निळा 8.
सर्व फायनल मॅटवरल्या लगेचच सुरू होणार आहेत. 97 किलोच्या सेमी फायनल झाल्यानंतर 57 किलो पासून ओपन पर्यंत फायनल कुस्ती सुरू होतील मॅटवर.
बरोबर.
एक जण कोच चेअरवर बसा, खुर्चीवर बसा, बाकी चला बाजूला.
हो, सर्व वस्ताद आणि कोच यांना विनंती आहे, आपल्या आपल्या पैलवानाची कुस्ती चालू असताना आपल्या मोबाईलवर देखील आपण शूटिंग करा. निर्णय देताना या ठिकाणी मिस्टेक होणार नाही,
शबास. 4.
त्याच्यामुळे आपण देखील शूटिंग काढा आणि दोन्ही शूटवाले शूटिंग व्यवस्थित करा. समोर लक्ष, नाहीतर शूटिंग पुढे मागं बघू नका. हो, पलीकडे वातावरण पेटलं बरं का.
हॅलो, पैलवानाला बाद केलं जाईल बरं का रे.
बोला.
दोन दोन तीन तीन जण जर उठून मध्ये आले परत परत एकदा वॉर्निंग देतो, सगळे खाली बसून करा, कोचिंग खाली बसून करा.
किती स्कोर? स्कोर काय?
इथं गंगागीर महाराजांच्या पुण्य पावन भूमीमध्ये सगळ्यांनी कोचिंग खाली बसून करा.
10 9 10 9 10 9.
आणि एकच पाहिजे गणेश शेळके, एकच जण पाहिजे सगळ्यांनी पत्ते
हे बघा, लाल 9 निळा 10. शेवटचे
एकच सोमा, एकच जण खाली बस, खाली बसून करा, खाली बसून करा.
5 सेकंद.
गणेश खाली बस कर, एकच जण. गणेश सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचं, एकच जण पाहिजे.
हो,
सोमा आणि गणेश दोघं कोचिंग करा. तुम्ही एवढे आरडले त्यांना बी कळणार नाही. अरे बाबा, कुस्ती कुस्ती सांगणाऱ्यांनी हा.
या माईकला आवाज द्या जरा, या माईकला आवाज द्या.
चला ये लवकर.